hi friend's, मी Sushama Sagane आणि माझ्या चॅनलवरती तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर तुम्ही लव्ह स्टोरीचा चौथा पार्ट बघितला. कंपनी बंद पडल्यानंतर आम्ही कसे वेगवेगळे झालो, तर वेगवेगळे झाल्यानंतर आम्ही परत कसे भेटलो, love marriage कधी केलं आणि कुठे केलं, कोणी दिली आम्हाला साथ love marriage करताना, ते सगळं तुमच्यासोबत आजच्या या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर 3 जानेवारी 2017ला आम्ही दोघेही वेगवेगळे झालो, म्हणजे ते त्यांच्या घरी गेले आणि मी माझ्या घरी आले. तर इथून पुढे मग काय झालं, तर इथून पुढे आम्ही दोघंही आपापल्या घरी होतो जवळजवळ 2.5 महिने. तर 3 जानेवारी 2017ला आम्ही वेगळे झालो आणि त्याच्यानंतर आम्हाला भेटणं होणारच नव्हतं, कारण नव्हतं भेटायला. घरातून काय सांगून बाहेर पडू आणि ते सुद्धा कोणतं कारण सांगून बाहेर पडणार, त्याच्यामुळे आम्ही कुठलेच कारणं सांगून भेटू पण शकत नव्हतो. तर मग आता असंच मग फोनवरती बोलणं व्हायचं. तर माझ्या मिस्टरांना त्यांच्या आईवडील वगैरे शेतामध्ये जायचे, त्याच्यामुळे ते घरी असायचे, तर त्यांना कोणाचं बंधन नव्हतं की फोन केला तर कोणी काही म्हणणार किंवा काही बोलणार म्हणून असं काही बंधन नव्हतं. पण मला मात्र होतं, कारण तर माझ्या घरी लहान बहीण होती, भाऊ होता, बाबा आणि आई होते, त्याच्यामुळे मला बंधन होतं. तर माझे मिस्टरनं जेव्हा यांना वेळ मिळायचा तेव्हा हे फोन करायचे, पण मी तेव्हा फोन उचलू शकत नव्हते, कारण तर माझ्या आजूबाजूला कोणी ना कोणी असायचं. त्याच्यामुळे जेव्हा मला वेळ मिळाला, कोणी नाही आहे, अशा वेळेस मी यांना फोन करायचे आणि मग थोडा थोडा वेळ 5-10 मिनटं बोलून मग लगेच फोन ठेवावा लागत होता. म्हणजे फोनवर सुद्धा बोलणं आमचं रोज व्हायचं नाही. मग त्यानंतर 2 दिवसानंतर असं आम्ही फोन करायचो आणि मग बोलायचो. मग त्याच्यात खूप वेळ नाही, असं 5 मिनटं बोलायचो आणि ठेवून द्यायचो फोन. मग आईला काही दिवस जाणवलं की यांचे फोन येत आहे. तर मग आई मला म्हणाली की कंपनी बंद झाली आणि आता तुम्ही दोघंही आपल्या घरी आहात, मग आता कशाला हे सर फोन करून तुझ्याशी बोलते. तर आईला असं वाटलं, कारण तर आईबाबाला मी सांगितलंच होतं आमच्या नात्याबद्दल, पण त्यांना असं वाटलं की आम्ही नाही म्हटलं तर यांनी इथे नातं संपवलं असणार असं त्यांना वाटलं. पण नात्यात तर काही संपलं नव्हतं, आमचं प्रेम तर खूप होतं एकमेकांवरती आणि त्याच्यामुळे आम्ही नातं संपवणार नव्हतंच. तर आईवडिलांना असं वाटलं, आईला वगैरे असं वाटलं, पण ते तसं काही झालं नाही. म्हणजे काही दिवसानंतर मग मी यांचा नंबर ना माझ्या मैत्रिणींच्या नावाने सेव्ह करायला लागले. यांचा नंबर एका मैत्रिणीच्या नावाने काही दिवस सेव्ह करून ठेवला आणि परत काही दिवसानंतर दुसऱ्या मैत्रिणीच्या नावावरती यांचा नंबर सेव्ह करून ठेवला. असं म्हणजे करून बोलत होते. म्हणजे यांचा फोन आला की मी अगं कागं बोलायची यांच्यासोबत, म्हणजे हे समजून जायचे की नाही घरच्यांचा काहीतरी प्रॉब्लेम झाला आहे, त्याच्यामुळे हे मला माझ्यासोबत अगं कागं म्हणजे मैत्रिणींचे नावं घेऊन मी यांच्याशी बोलायचे. मग यांना कळायचं की आजूबाजूला कोणीतरी असणार म्हणून ही माझ्यासोबत अगं कागं बोलते, म्हणजे मैत्रिणीसोबत बोलताय अशासारखी बोलते. तर हे समजून गेले आणि मग तसंच आमचं बोलणं सुरू राहिलं समोर. आणि मग 1-1.5 महिना झाला आम्ही आमच्या आमच्या घरी होतो आणि मग माझे मिस्टर म्हणाले की इतकी सवय झाली आपल्याला एकमेकासोबत राहण्याची, काम करण्याची, की आता दूर राहून करमत नाही. तर मग मला माझी पण तेच अवस्था होती आणि यांचीसुद्धा तेच अवस्था होती. तर मग आता काय करायचं हा विचार केला आणि माझ्या मिस्टरांना मार्केटिंग खूप चांगली जमत होती, त्याच्यामुळे यांचं पूर्ण डोकं मार्केटिंग करण्याकडेच होतं. मग यांनी परत विचार केला की आता घरी बसून काही उपयोग नाही, शेतीचे वगैरे कामं तर मी सध्याच काही करत नाही, पण मला मार्केटिंगच करायची आहे, तर ती आता इकडे अमरावतीमध्ये वगैरे नाही, तर मला चंद्रपूरमध्येच करायची आहे असं यांनी मला सांगितलं. तर तू माझी साथ देशील का, म्हणजे तू मला माझ्या मार्केटिंगमध्ये साथ देशील का, असे हे म्हणाले. आता मी यांना म्हटलं की साथ तर द्यायला मी तयार आहे, पण मी घरी कारण काय सांगू तुमच्याकडे येण्याचं, म्हणजे हा माझ्यासमोर मोठा प्रश्न होता. म्हणजे प्रेमामध्ये प्रेमासाठी काय काय करावं लागणार मला हे मलाच <laughs> कळत नव्हतं आणि किती खोटं बोलावं लागणार अजून माझ्या आईवडिलांशी मला या प्रेमासाठी हेही समजत नव्हतं. घरच्यांना काय सांगू हा माझ्यासमोर मोठा प्रश्न होता. आणि त्याच्यात माझे मिस्टर म्हणाले की तू माझी साथ दे, तू साथ देशील मग चंद्रपूरमध्ये येऊन मी मार्केटिंग परत सुरू करणार, नाही तर मग आता आपल्याला असंच वेगळं वेगळं राहावं लागणार, मग माहीत नाही मग यानंतर आपलं काय होणार, असे हे म्हणाले. माझं आणि यांचं खूप प्रेम होतं, त्याच्यामुळे आम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. ठीक आहे म्हटलं, घरी काहीतरी सांगेल आणि मग मी येईन म्हटलं तुमच्यासोबत चंद्रपूरला तुमच्या मार्केटिंगमध्ये मदत करायला. आमचं मग तिथून फोनवर बोलणं चालूच होतं. मग तेवढ्यामध्ये यांनी ठरवलं की 15 मार्च 2017ला चंद्रपूरमध्ये मी येणार. तर मग हे 15 मार्च 2017ला बरोबर चंद्रपूरला पोचले. तर मग मला 15 मार्चला हे आले तर मलासुद्धा घरून निघायचं होतं. मग घरून काय सांगू, तर 2-3 दिवसाच्या आधीपासूनच मी घरी सांगत होते की मी घरी आता करमत नाही, मला गावामध्ये करमत नाही, सारखं आता काम करत होते त्याच्यामुळे तर मला कामच करायचं आहे, तर मी परत थोडे दिवस काम करणार. तर माझी मैत्रीण चंद्रपूरला एका न्यूज एजन्सीमध्ये काम करते, तिथे मी तिच्यासोबत काम करते असं म्हणून मी घरून निघाले 15 तारखेला. मग 15 तारखेला माझे मिस्टर अमरावतीवरून आले आणि चंद्रपूरला गेलो. राहायला रूम नाही, काही नाही, कसलाच काही ठाव ठिकाणा नाही आमच्याकडे. मग आता राहायचं कुठं पहिला प्रश्न. गेलो त्या दिवशी फक्त विचारच केला की आता नेमकं करायचं काय. माझे मिस्टर म्हणाले की मी तुझ्याशिवाय राहू शकत नाही आणि मी म्हणाले की मी तुमच्याशिवाय राहू शकत नाही. कसे हे आम्ही दोघांनी 1-2.5 महिने काढले होते हे आमचं आम्हालाच माहीत होतं, म्हणजे दूर राहून, कारण तर खूप वर्ष आम्ही सोबत काम केलं होतं, त्याच्यामुळे आम्हाला दोघांची एकमेकांची सवय पडली होती त्याच्यामुळे. मग आता चंद्रपूरमध्ये तर पोचलो, चंद्रपूरमध्ये पोचलो, राहायचं कुठे? हे आले तर यांच्याजवळ अजिबात एक पण रुपये यांनी आणला नव्हता, खाली हाताने झाले. म्हणजे मार्केटिंग करायचे यांना माहीत होतं की भांडवल लागणार, तर यांना पूर्ण विश्वास होता की मी भांडवल चंद्रपूरमध्ये गेल्यानंतर जमाच करणार. पण पहिलेच मोठ्या बहिणीच्या लग्नासाठी यांनी कर्ज घेतलं होतं, ते आधीच डोक्यावरती होतं आणि परत मार्केटिंगसाठी कर्ज काढायचं म्हटलं तर परत डबल कर्ज झालं असतं ते. मग पहिल्या दिवशी आम्ही गेलो त्या दिवशी हाच विचार केला की काय करायचं नेमकं. आता एक तर पहिले राहण्यापासून, आणि यांनी ठरवलं होतं की आता वेगवेगळं राहायचं नाही, आता एकत्र राहायचं. एकत्र राहायचं म्हणजे लग्न न करता एकत्र राहणं शक्य नव्हतं आणि त्याच्यासाठी लग्न करावं लागणार होतं. जर एकत्र राहायचं आहे तर मार्केटिंग एकत्र करू शकत होतो, म्हणजे लग्न न करता, तर एकत्र राहायचं आहे तर अशा वेळेस मग आम्हाला लग्न तर करावंच लागणार होतं. पण आम्ही जेव्हा चंद्रपूरमध्ये राहत होतो, म्हणजे जी कंपनी बंद पडली होती त्या कंपनीच्या वेळेस, तर तिथे ना जे घरमालक होते, आम्ही ज्या बिल्डिंगमध्ये आमचं ज्या बिल्डिंगमध्ये ऑफिस होतं त्या बिल्डिंगचे मालक, त्यांचंसुद्धा love marriage झालं होतं. आणि माझ्या मिस्टरांनी एक दिवस माझ्याविषयी त्यांना सांगितलं की मला सुषमा आवडते, माझं तिच्यावर प्रेम आहे, तिचं पण माझ्यावर प्रेम आहे. तर त्यांना असं वाटत होतं की तुम्ही टाईमपाससाठी प्रेम नका करू, तुम्हाला जर आयुष्यभर एकमेकांसोबत राहायचं असेल, लग्न करायचं असेल तरच तुम्ही हे नातं ठेवा, नाहीतर मग काही अर्थ नाही त्या नात्याला, असे ते म्हणाले होते. तर मग माझ्या मिस्टरांनी जेव्हा सांगितलं तेव्हा मलासुद्धा यांनी त्या घरमालकांनी बोलवलं आणि मग माझ्यासमोर दोघांनाही विचारलं की तुम्ही एकमेकांवर प्रेम करतात? मी म्हटलं मी तर करते आणि हे पण करते, तर दोघे करतात. मग लग्न करणार आहे का नाही? तर आम्ही दोघांनी एकामेकाकडे बघितलं आधी आणि मग म्हटलं की लग्न तर करणार आहोत, माझ्याकडून मी तयार आहे, जर घरच्यांनी नकार दिला तरी लग्न करणार आहे का? तर मग हे म्हणाले की माझ्या घरच्यांवर तर मला विश्वास आहे की मी ज्या मुलीसोबत लग्न करणार त्या मुलीसोबत मला लग्न करू देणार, असं माझ्या घरच्यांवरती मला पूर्ण विश्वास आहे. ते नको सांगू मला, तू सांग की तुझ्या घरचे जर तयार नसले तर तू लग्न करशील का हिच्याशी, एवढं सांग. तर हे म्हणाले मी हो. तर मग माझ्या घरमालकाला माहीत होतं आणि आमचे तिथे भरपूर प्रेमसंबंधाने जुळलेले लोक होते, त्या सगळ्या लोकांना आमच्या नात्याबद्दल माहीत होतं. त्याच्यामुळे चंद्रपूरमध्ये गेल्यानंतर आम्हाला कोणाची मदत मिळणार नाही असं होणारच नव्हतं, कारण तर त्यांच्यासोबत खूप चांगले आमचं नातं होतं त्याच्यामुळे. तर आम्ही 15 तारखेला भेटलो. 15 तारखेला भेटल्यानंतर आम्ही ठरवलं की एकत्र राहायचं आहे. एकत्र राहायचं आहे म्हटल्यावर बिना लग्न न करता एकत्र राहणं चांगलं पण वाटणार नव्हतं आणि ते कोणी ठेवलं पण नसतं आम्हाला एकत्र. त्याच्यामुळे मग लग्नच करण्याचा विचार केला. नाहीतरी आपण एक ना एक दिवस लग्न करणारच आहोत, तर मग आजच लग्न करून एकत्र राहू, म्हणजे मार्केटिंग पण सोबत करता येईल आणि राहता पण एकत्र येईल, याच्यासाठी मग आम्ही लग्न करण्याचा विचार केला. आणि त्याच्यात माझ्या घरच्या लोकांचा विरोधच होता. ते विचारायला आले असते तरी नकार दिला असता ना, तसाही नकार दिलाच होता. त्याच्यामुळे माझ्या घरच्यांपर्यंत जाण्याची काही गरजच नव्हती. आणि राहिली गोष्ट यांच्या घरच्यांची, ते यांच्या घरी हे सांगू शकत नव्हते, कारण ते त्यांच्या बहिणीचं लग्न व्हायचं होतं, एका बहिणीचं झालं होतं, एका बहिणीचं व्हायचं होतं. त्याच्यामुळे तोपर्यंत आम्हाला लग्न करता पण येणार नव्हतं. एकत्र काम करायचं आहे, आम्हाला सोबत एकत्र राहायचं होतं, त्याच्यामुळे मग आम्हाला लग्न करावं लागणार होतं. तर 15 तारखेला आम्ही हा सगळा विचार केला. लग्न करण्याचं डिसिजन आम्ही 15 तारखेलाच घेतलं आणि मग 16 तारखेला आम्ही गेलो घरमालकाच्या घरी, जिथे आमचा ऑफिस होतं चंद्रपूरला, त्या घरमालकाच्या घरी गेलो. त्यांना आमच्या नात्याबद्दल सगळंच माहीत होतं. मग त्यांना सांगितलं आम्ही की आता आम्ही एकत्र राहण्याचा विचार करत आहोत आणि चंद्रपूरमध्येच मार्केटिंग करायचा माझा विचार आहे, असे हे म्हणाले. तर मग घरमालक म्हणाले की तुम्हाला एकत्र राहायचं म्हटल्यावर लग्न तर करावंच लागणार, तुमच्या घरचे कोणीच येणार नाही का लग्नासाठी? तर आम्ही म्हटलं की नाही, आमच्या घरचं कोणीच येणार नाही लग्नासाठी. तर मग लग्नासाठी कोणी नाही आले तरी आम्ही आहो, असे घरमालक म्हणाले. आम्ही ठरवलं की लग्न करायचं पण घरी सध्याच सांगायचं नाही, जोपर्यंत यांच्या लहान बहिणीचं लग्न होत नाही तोपर्यंत. तर मग ठरलं लग्न करायचं. लग्न करायचं ठरलं. सगळीकडे आम्ही सांगितलं, जे आमचे प्रेमसंबंधाने जुळलेले लोक होते त्यांना सगळ्यांना भेटून आम्ही सांगितलं की आम्ही लग्न करणार आहोत, तर आमच्या लग्नाला या. ज्या घरमालकाच्या घरी आमचं जुनं ऑफिस होतं त्या घरमालकाला सांगितलं की आम्ही उद्याच लग्न करणार आहोत, म्हणजे 17 मार्च 2017ला आम्ही लग्न करणार आहोत असं त्यांना सांगितलं, म्हणजे दुसऱ्याच दिवशी लग्न करणार आहोत असं सांगितलं. ठीक आहे म्हणे, तुम्ही उद्या असं लग्न करणार आहे तर त्याची आता व्यवस्था करावी लागणार आज, तर म्हणजे love marriage लग्न करायचं आहे पण कुठंतरी करावं लागणार. तर चंद्रपूरमध्ये प्रसिद्ध असं महाकाली मंदिर आहे चंद्रपूरमध्ये, तर तिथे काही लोकांचे लग्न झाले होते आमच्या ओळखीतल्या लोकांचे. तर मग आम्ही सुद्धा तिथेच लग्न करण्याचा निर्णय घेतला. तर मग सगळ्यांना सांगितलं की महाकाली मंदिरामध्ये आम्ही लग्न करणार आहोत 17 मार्चला, सगळ्यांना सांगितलं. तर मग आम्ही दोघेही गेलो मंदिरामध्ये आधी.
सगळी चौकशी केली, लग्नासाठी खर्च किती लागणार, कागदपत्र काय लागणार आणि साक्षीदार किती लागणार, हे सगळं आम्ही चौकशी केली आणि त्यानंतर परत आलो घरमालकाच्या घरी. तर असा असा खर्च सांगितला, असे असे साक्षीदार सांगितले. जे जे लोक आमच्या प्रेमसंबंधाने जुळलेले होते त्या सगळ्यांना आम्ही सांगितलं की साक्षीदार म्हणून तुम्हाला यायचं आहे आमच्या लग्नाला. तर सगळेजण तयार झाले. तर दोन दोन साक्षीदार सांगितले होते, यांच्याकडनं 2 साक्षीदार आणि आमच्याकडनं माझ्याकडनं 2 साक्षीदार, कारण आमच्या घरातले कोणीच नातेवाईक नव्हते लग्नाला त्याच्यामुळे. आणि मग बाकी मग मैत्रिणी वगैरे माझ्या होत्या लग्नाला. लग्नासाठी खर्च सांगितला तर 4000 रुपये. तर 4000 रुपये आमच्याकडे लग्नासाठी नव्हते. अमरावतीला जेव्हा मार्केटिंग कंपनीमध्ये आम्ही होतो दोघेही काम करत, तेव्हा 5 ग्रॅमची चेन आम्ही केली होती माझ्यासाठी. तर 5 ग्रॅमची चेन केली होती, ती माझ्या गळ्यामध्ये होती. तर मग मी म्हटलं तुम्ही आता मंगळसूत्रच माझ्या गळ्यामध्ये घालणार आहे तर ह्या चेनचं काय करायचं? तर मग हे चेन मोडू आणि जो खर्च लग्नासाठी लागत आहे तो खर्च करू आणि उरलेले पैसे आपण मार्केटिंगसाठी लावू, म्हणजे बाहेरून पैसे न घेता आपण याच पैशामधून मार्केटिंगचं काम सुरू करू, असं म्हणून मग आम्ही ते चेन मोडली. आणि पहिले हे छोटंसं मंगळसूत्र जे माझ्या गळ्यात दिसतंय ना, हे आमच्या love marriage लग्नाच्या दिवशी केलेलं आहे हे मंगळसूत्र. तर हे एक मंगळसूत्र मी केलं, जोडवे केले होते. आणि मग जे लग्नासाठी फी लागणार होती 4000 रुपये. तर मग आम्ही गेलो मंदिरामध्ये, सगळं केलं, म्हणजे चेन मोडली, मंगळसूत्र बनवलं, जोडवे बनवले आणि लगेच मग आम्ही मंदिरामध्ये गेलो. जे लोक आमच्या लग्नाला येणार होते साक्षीदार म्हणून सगळेजण आले. वर परत माझ्या मैत्रिणीसुद्धा आल्या. मंदिरामध्ये सगळेजण जमा झाले आणि मग तिथे आमचे नावं रजिस्टर केले लग्नासाठी. माझं आणि यांचं नाव रजिस्टर केलं. आमच्या पाठीमागे साक्षीदार होते, त्यांच्या सह्या घेतल्या, त्यांचे कागदपत्र घेतले, त्यांचे फोटो घेतले, सगळं असं करून पहिले रजिस्टर केलं सगळं. आणि त्याच्यानंतर आमच्या सह्या घेऊन आम्हाला प्रमाणपत्र दिलं लग्नाचं. आणि प्रमाणपत्र दिल्यानंतर मग मंदिराच्या समोरच मंगलाष्टक म्हणून आमच्या गळ्यामध्ये हार टाकले आणि आमचं लग्न लावून दिलं होतं तेव्हा. तर साक्षीदार म्हणून 15 तरी लोकं असणारच आमच्या love marriage लग्नाला. तर अशा पद्धतीनं 17 मार्च 2017ला महाकाली मंदिरामध्ये आमचं रजिस्टर मॅरेज लग्न झालं. मार्च 2012ला मी यांना होकार दिला होता. मार्च 2012पासून तर 17 मार्च 2017पर्यंत आमच्या लव्ह स्टोरीला पूर्ण 5 वर्ष झाले होते आणि त्यानंतर आम्ही love marriage केलं. तर इथं अशा पद्धतीने आम्ही love marriage केलं आणि त्याच महिन्यामध्ये आमच्या लव्ह स्टोरीला सुद्धा 5 वर्ष पूर्ण झाले होते. म्हणजे अशा पद्धतीने आमच्या लग्नाला साक्षीदार म्हणून आमचे जे प्रेमसंबंधाने जुळलेले लोक होते ते सगळे उभे राहिले होते. तर सगळ्यांना आमच्या नात्याबद्दल आधीच माहीत होतं, त्याच्यामुळे सगळेजण नेहमीच विचारायचे. आम्ही जेव्हाही भेटायचो, म्हणजे जेव्हाही आम्ही एकत्र भेटायचो ना, तेव्हा सगळेजण आम्हाला विचारायचे की लग्न कधी करणार आहे, लग्न कधी करणार आहे. आणि आम्ही तेव्हा त्यांना उत्तर एकच द्यायचो की लवकरच लग्न करणार आहोत. तर अशा पद्धतीने लग्न केलं आणि मग मार्केटिंगला सुरुवात करणार होतो. तर ज्या दिवशी लग्न केलं त्या दिवशी मग आम्ही माझ्या मैत्रिणीकडे परत थांबलो. तिसऱ्या दिवशीसुद्धा माझ्या मैत्रिणीकडे थांबलो आणि दुसऱ्या दिवशी मग सकाळी त्यांनी रूम बघितली. रूम बघितल्यानंतर आम्ही आमच्या रूममध्ये शिफ्ट झालो.
रूममध्ये गेल्यानंतर जे चेन मोडून लग्नाचा खर्च केला होता तर बाकीचे पैसे आमच्याकडे उरले होते. मग त्यातून आता मार्केटिंगचं काम सुरू करायचं होतं, थोडक्यात मार्केटिंगचं काम सुरू करायचं होतं. तर मार्केटिंगसाठी एक म्हणजे लिगली रजिस्ट्रेशन लागणार होतं. तर माझ्या मिस्टरांनी आधीच याची तयारी केली होती. जेव्हा चंद्रपूरला ते मार्केटिंगच्या कंपनीमध्ये काम करत होते तेव्हाच त्यांनी एक नाव तयार करून त्या नावाने एका कंपनीचं रजिस्ट्रेशन आधीच करून ठेवलं होतं. त्याच्यामुळे मग म्हणजे ह्या हिशोबाने की ही कंपनी जर आज उद्या बंद पडली, म्हणजे नव्याने मला एका कंपनीच्या नावाने मार्केटिंग सुरू करता येईल याच्यासाठी. तर मग ते आमच्याकडे कागदपत्र होतेच आणि मग आम्हाला नव्याने रजिस्ट्रेशन वगैरे करण्याची गरज पडली नाही. आणि त्या रजिस्ट्रेशनमध्ये आधीच जे जे आम्ही प्रोडक्ट सेल करणार होतो त्या प्रोडक्टची नावं वगैरे लिहिली होते. म्हणजे आम्हाला शॉप ॲक्ट लायसन भेटायला मदत होणार होती. म्हणजे अडथळा कुठलाच आला नसता आम्हाला ती मार्केटिंग करायला. तर फक्त आता काय होतं, आम्हाला रॉ मटेरियल आणणे, प्रोडक्ट तयार करणे आणि मग त्या प्रोडक्टची मार्केटिंग करणे, एवढं आता काम बाकी होतं. आम्ही स्वतःच बनवणार होतो प्रोडक्ट आणि आम्हाला ते बनवता येते. तर डेली युजेबल प्रोडक्ट आहेत, म्हणजे जसं आता फिनाईल होतं, त्याच्यामध्ये एक टॉयलेट क्लीनर होतं आणि बर्तन जेल होतं, असे 3 प्रोडक्ट होते जे डेली युजेबल असतात आणि प्रत्येक घरोघरी कामात येतात आणि हॉटेलमध्ये, छोट्या कॅन्टीनमध्ये वगैरे याचा खूप जास्त वापर होतो. तर आम्ही तेच प्रोडक्ट आधी तयार करायचे आणि त्याच मार्केटिंगची सुरुवात करायची असं आम्ही ठरवलं. चेन मोडल्यानंतर जे पैसे आले होते आणि लग्न केल्यानंतर शिल्लक राहिले होते तेच पैसे घेऊन आम्ही नागपूरला गेलो, रॉ मटेरियल आणलं. रॉ मटेरियल आणून मग आम्ही प्रोडक्ट तयार केलं आणि प्रोडक्ट तयार करून मग आम्ही सुरुवात केली मार्केटिंगला. मार्केटिंगला सुरुवात तर केली, पण आमच्याकडे पैसे कमी होते मार्केटिंगसाठी आणि जे आम्ही प्रोडक्ट तयार केलं होतं ते प्रोडक्ट हॉटेलमध्ये, कॅन्टीनमध्ये आणि मोठ्या मोठ्या रेस्टॉरंटमध्ये वगैरे देत होतो. त्याच्यामुळे मग काय होत होतं, ते प्रोडक्ट जे आहे ना ते साईडवरती द्यावं लागतं, म्हणजे उधारीत द्यावं लागत होतं. 8 दिवसाच्या उधारीवर, 15 दिवसाच्या उधारीवर, असं आता ते कधी देणार ते उधारी ते काही काही ठरलेलं नव्हतं. त्याच्यामुळे आता आम्हाला जेव्हा आम्ही प्रोडक्ट बनवलं आणि प्रोडक्ट सेल करायला लागलो तेव्हा काही प्रोडक्टचे पैसे आमच्याजवळ यायचे, काही प्रोडक्टचे पैसे उधार राहायचे. त्याच्यामुळे आमच्याजवळ असे म्हणजे खूप पैसे असे नव्हते वापरायला मार्केटिंगसाठी. तर मग भरपूर असे पैसे आमचे उधारीत राहिले आणि आमच्याजवळ जास्त पैसे येत नव्हते, उधारी जास्त राहत होती. आम्हाला काही दिवस थांबून 2 दिवस थांबावं लागत होतं, पैसे जमा करावे लागत होते. त्याच्यानंतर ते पैसे आले की मग परत नागपूरला जाणे, नागपूरवरून रॉ मटेरियल आणणे, परत ते बनवणे आणि सेल करणे असं काम सुरू केलं. ते आम्हाला भीती एक अजून होती. माझा जिल्हा चंद्रपूर असल्यामुळे आणि गावसुद्धा चंद्रपूरच्या जवळच असल्यामुळे भरपूर शिक्षणासाठी गावाकडचे मुलं किंवा माझे नातेवाईकसुद्धा चंद्रपूरमध्ये राहतात. तर चुकून जर मी माझ्या ओळखीच्या लोकांना दिसले, मंगळसूत्र घातलेलं माझ्या गळ्यामध्ये दिसलं, मी यांच्यासोबत फिरता हे दिसलं, तर हे माझ्या घरी जाऊन सांगतील आणि सांगितल्यानंतर पुढं काय होणार. बाबा तसे तमाशे वगैरे करणाऱ्यातले नव्हते की तसा स्वभाव बाबाचा नव्हता, पण भीती मनामध्ये होती की जर राग आला आणि आले बाबा मला घ्यायला इथे तर यांना पण मारणार, मला पण मारणार आणि मग आम्ही वेगवेगळं होणार, ही भीती आमच्या मनामध्ये होती, दोघांच्याही मनामध्ये. आम्ही रोज विचार करायचो की जर घरच्यांना तुझ्या माहीत झालं तर ही भीती मनामध्ये होती.
मार्केटिंग आम्ही करत होतो, सोबत मनात भीती पण होती. चंद्रपूर जिल्ह्यामध्ये मार्केटिंग करता करता भीती होती, भीत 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 मार्केटिंग केली. पण एक दिवस मग भांडवल आम्हाला कमी पडायला लागलं आणि मग बाहेरून आम्ही पैसेसुद्धा घेऊ शकत नव्हतो, कारण तर पहिलेच यांच्या डोक्यावरती कर्ज होतं. आणि कुठल्याही कामाची सुरुवात करायची म्हटली तर त्याला वेळ द्यावा लागतो. तेवढा वेळ द्यायला आपल्याजवळ भांडवल पण लागतं की पुढे काम चालू ठेवायला, ते आमच्याजवळ नव्हतं. आणि माझ्या मिस्टरांची परिस्थिती आता तेवढी नव्हती की बाहेरून 1 लाख रुपये काढून मार्केटिंग सुरू करायला, अशी परिस्थिती तेव्हाची नव्हतीच आमची. त्याच्यामुळे मग जे जे पैसे येत होते त्याच्यातूनच आम्ही आमची मार्केटिंग करत होतो. पण भीती काय होती ती तुम्हाला सांगितलीच. तर मग एक दिवस पैसे नव्हते आमच्याजवळ, थोडेसेच पैसे होते, रॉ मटेरियल काहीच नव्हतं आणि प्रोडक्टसुद्धा नव्हतं. मग त्या दिवशी आम्ही घरीच होतो. मग घरी होतो त्या दिवशी मग यांनीच विचार केला, असं चालणार नाही, असं करून 4 दिवस घरी राहणे आणि 4 दिवस सेलिंग करणे, 4 दिवस घरी राहणे, असं चालणार नाही, बिनफालतूच आपले दिवस वाया जाणार. भांडवल जर आणतो म्हणलं तर कर्ज होणार आणि असंच जर मार्केटिंग चालू राहिलं उधारीवर तर भरपूर कर्ज होणार, असं यांनी सांगितलं. तर मग आता काय करायचं, तर आपण हे मार्केटिंग आता इथेच थांबवू असा विचार केला. जे पैसे उधारीत आहे ते पैसे काढून घेऊ आणि इथे आपण हे मार्केटिंग थांबवू. मग आता लग्न तर केलं आहे आणि आता पुढे काय करायचं, तर मग यांचे मित्र पुण्यामध्ये होते. मग यांनी विचार केला की माझे मित्र पुण्यामध्ये आहेत तर आपण पुण्याला जाऊ, तिकडेच राहू, जोपर्यंत माझ्या लहान बहिणीचं लग्न होत नाही तोपर्यंत तिकडेच राहू. म्हणजे तिकडे राहिलो तर मग माझ्या घरीसुद्धा काही कळणार नाही, तुझ्या घरीसुद्धा काही कळणार नाही, म्हणून मग पुण्याला जाण्याचा विचार केला. तर मग परत जाऊन घरमालकाला भेटलो. घरमालकाला सांगितलं की अशी अशी आता आमची परिस्थिती आहे, मार्केटिंग पुढे करू शकत नाही, भांडवल नाही, त्याच्यामुळे तिथेच ती मार्केटिंग बंद करण्याचा निर्णय घेतला. आणि मग तिथून आम्ही घरमालकाला सांगितलं की आता आम्ही पुण्याला चाललो, तिकडे माझे मित्र वगैरे तर तिकडेच काम बघणार आणि आम्ही दोघेही तिकडेच राहू. तर मग ठरलं चंद्रपूर सोडायचं आणि पुण्याला यायचं. पुण्यात आल्यानंतर ते आमचे जे सुरुवातीचे दिवस होते ते कसे होते आणि मग love marriage तर केलं, मग घरी कधी सांगितलं, यांच्या लहान बहिणीचं लग्न कधी झालं, ते सगळं तुमच्यासोबत पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करते. तर चला हा व्हिडिओ मी इथे सेंड करते. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. चांगला वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून द्या. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.